नवी मुंबईतून सुरू झालेल्या एका अपघाताच्या घटनेनंतर या प्रकरणात विविध घडामोडी समोर येत आहेत. अपहरण, पोलिसांशी अरेरावी आणि आरोपीला पळवून लावल्याचे गंभीर आरोप बडतर्फ IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या कुटुंबावर झालेत. या प्रकरणात नवी मुंबई पोलिसांनी दिलेली नोटीस खेडकर कुटुंबानं फाडल्याचं समोर आलं असून पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर आणि आई मनोरमा खेडकर हे अपहरणासाठी वापरण्यात आलेल्या गाडीसह फरार झाले. तर खेडकरांच्या घरात आता 2 जेवणाचे डबे पोहोचले आहेत. हे डबे नेमके कोणासाठी मागवले गेले? पूजाचे वडील दिलीप आणि आई मनोरमा खेडकरांसाठी हे जेवण आलं नाही ना, अशी चर्चा आता रंगली आहे. या सर्व प्रकरणानंतर पोलिसांनी काय माहिती दिली आहे पाहूयात.
करण्यात आले होते. नेमकं तिथं काय प्रकार घडला आणि आता काय गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि मनोरमा खेडकरांचा आपण शोध घेतो आहोत.
काल नवी मुंबई पोलीस तपास करण्याकरता चतुःशृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आलेले होते. त्यांना आम्ही मदत दिलेली होती. ते मदत घेऊन मनोरमा खेडकर यांच्या बंगल्यामध्ये ते गेलेले होते, परंतु त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलेलं नाही, गेट उघडलेलं नाही. तसेच त्यांच्या अंगावर कुत्रे वगैरे असं घालून त्यांना भीती घालण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि त्यानंतर जे गाडी होती ती गाडीही पळवून लावण्याचा त्यांनी पळवून लावलेली आहे. त्यामुळं नवी मुंबई पोलिसांचे जे अधिकारी होते त्यांनी चतुःशृंगी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्या तक्रारीवरून आपण चतुःशृंगी पोलीस स्टेशनला BNS 221, 238 आणि 263 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
तर मनोरमा खेडकर असतील किंवा दिलीप खेडकर यांचा काही बंगल्यात जाऊन शोध घेतलेला आहे का किंवा आपण जाऊन तिथं शोध घेणार आहोत?
रात्री गुन्हा दाखल झालेला आहे. आता आमचे एक पथक त्या ठिकाणी जाऊन सदर गुन्ह्याचा तपास करणार आहे.
तर हे ते दोन आरोपी अज्ञात होते, काही म्हणजे नेमकं काय म्हणलं तक्रारीत मनोरमा खेडकर?
तक्रारदार यांनी यामध्ये मनोरमा खेडकर आणि तिचे साथीदार असं त्यांच्या तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे. तर गुन्ह्याचा तपास करून जे साथीदार आहेत त्यांना आम्ही निष्पन्न करणार आहोत.